हाय हॅलो नमस्कार. आज आहे रविवार आणि आज आहे महाशिवरात्री. महाशिवरात्री निमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि आता संध्याकाळी ब्लॉग ना सुरू केलं आहे आणि आता चहा पिऊन इकडं फिरत फिरत आलेलं आहे. मग व्हिडिओ तर सुरू करूया म्हटलं. इकडं बघा आपलं वरणं घातलेलं होतं आम्ही आणि आता पहिल्यांदा पीक काढलेलं आहे. चांगलं पीक आलेलं होतं आणि दुसऱ्यांदा पण आलेलं आहे, चांगलं भरपूर आलेलं आहे. फुलं सगळं कळी सुटून फुलं सगळं उमललेलं आहे. एक एकीकडं वरणं पण झालेलं आहे. चला दाखवतो तुम्हाला. इकडं दुसऱ्यांदा वरणं व्हायला लागल्यात. ते बघा छोटे छोटे झालेले असं सगळीकडं सगळीकडं झालेलं आहे. वरणं भरलेलं आहे असं. आणि वरणा ते किती आलं आहे, कस म्हणजे कसं आलेलं होतं चांगलं, म्हणजे हिरवागार असं मस्त भरीव चांगलं वरण आलेलं होतं पहिल्यांदा. ते मी व्हिडिओ टाकलेलंच आहे, तुम्ही शॉर्टमध्ये टाकलं आहे, लॉंग व्हिडिओ पण टाकलेला आहे, तुम्ही बघितलंच असेल. आता पण चांगलं आलेलं आहे, कालच पाणी सोडलेलं आहे. आणि इकडं मी उसात पण घातलेलं आहे. उसात आता यायला अजून वेळ आहे, खरं सगळं बाहेर पडलेलं आहे. म्हणजे बी टाकलेलं होतं आपण, ते बी कवा टाकले ते पण व्हिडिओ मी टाकलेलंच आहे. आम्ही हे पहिलं टाकलेलं होतं, आम्ही ते हा घातलेलं तारीख लिहून ठेवलं होतं. बरोबर अडीच महिन्यात वरणा ते आम्ही काढून विकायला सुरू केलं. अडीच महिन्यात वरणा आलेत. मग आता इकडं बघा हे उसात घातलेलं पण सगळं बाहेर पडलेलं आहे. चला दाखवतो तुम्हाला. बघा इकडं ऊस जरा मोठं होईपर्यंत निघतं आहे, म्हणून एवढं अर्ध पूर्ण अर्ध घातलेलं आहे, वरचं एवढं आहे तेवढं, आणि अर्ध तिकडं कोथिंबीर घातलेलं आहे. आहे ना, आपण पहिल्यांदाच सगळं केलेलं आहे, म्हणून ते किती दिवसात येते आणि कवा काढायला येते ते सगळं मी लिहून ठेवलेलं आहे. म्हणजे व्हिडिओवर व्हिडिओ टाकलेलं, पोस्ट केलेलं, पोस्ट टाकलेलं होतं, मग त्यावर पण कळतं आहे आपण कवा घातलं आहे कवा नाही. त्यावरच मी सगळं म्हणजे अडीच महिन्यात, बरोबर अडीच महिन्यात आपण पहिलं वरणा काढलेला आहे. आणि हे पण तवाच म्हणजे पुढच्या महिन्यात वरणा येईल. म्हणजे आता सगळं एक एक फुलं अजून हे आहेत, म्हणजे कळी आहेत, एक एक वरणा पण आलेला आहे. आपण बघून काढायला पाहिजे त्यातलं. पहिलं कसं झालं, आपण एकदमच काढलं, म्हणजे ते थोडंफार वाळलं थोडं, म्हणजे त्यातलं पाच किलो बी निघलेलं आहे. ते बी पण काढलेलं आहे, तुम्हाला दाखवतो. पाच किलो बी निघलेलं आहे. म्हणून आता त्यातलं बघून काढायला पाहिजे, जून झालेलं वरणा काढायला पाहिजे, नाहीतर पुढ ते सगळं एकदमच काढायला गेलं तर ते वाळलेलं पण निघलं. आम्हाला पाच किलो ते बी निघलेलं आहे, आम्हाला माहीत नव्हतं म्हणून तसं झालेलं आहे. आता पुढच्या वेळेस असं होणार नाही, एकदाच माणूस चुकतोय, पुढच्या वेळेस असं होणार नाही. चला मग आज संध्याकाळी एक मस्त छान रेसिपी आहे, रेसिपीसोबत आज व्हिडिओ सुरू केलेला आहे. चला आपलं शेतातलं पीक तुम्हाला कसं वाटलं आणि आमचं शेतातलं वातावरण कसं वाटलं प्लीज कमेंटमध्ये सांगा. चला.
इकडं कोथमीर पण टाकलेलं होतं मी, ते कोथमीर पण आलेलं आहे. चला ते पण दाखवतो तुम्हाला. कोथमीर पण एवढं आलेलं आहे. कोथमीर काय जास्त घातलेलं नाही आहे, तेवढंच चार सरी आहेत तेवढंच घातलेलं आहे तर तेवढं. आणि इकडं मिरच्याची झाडं पण लावलेलं आहे, वांगी, आणि आपण दोडका पण घातलेलं होतं, दोडका पण भरपूर आलेला. इकडं वांगी पण आता दोन दिवस दोन दिवसानं वांगी काढायलाच येते. इकडं बघा किती मोठं झालेलं आहे एक वांगी. हे बघा, आता खाणारे कोण नाही कारण ताई आणि दादा गेल्यात गावाला, मी आणि लक्ष्मी बाबा तेवढंच आहेत. दोन दिवसात येईल. वांगी बघा इकडं झालेलं आहे, कालच काढलेलं होतं मी वांगी. आणि इकडं संध्याकाळी काय तर करायला म्हणजे मिरच्या पाहिजे होतं, मिरच्या आणायला आलेलं आहे. इकडं मिरच्या लागलेल्या आहे बघा. आणि इकडं घातले लसूण. हे बघा लसूणला पाणी सोडलेलं आहे काल. मिरच्या मी लागेल तेवढंच घेऊन जातो, म्हणजे झाडात असलं तर ताजं असतंय, तेवढं पाहिजे तेवढंच घे घेतलेलं आहे. सकाळी नाश्त्याला पाहिजे असतं दोन काढायचं मग नाश्ता सगळं ताजं हो. वांगी पण तसंच भाजी करायचं म्हणजे दोन काढायचं भाजी करायचं खायचं. वरणा पण तसंच, वरणा करायचं असलं तर त्यात कसं अजून एक दोन तीन भाजी होईल तेवढं वरणा निघते. परवा दिवशीच काढलेलं होतं, अजून आहे वरणा, ते काढायचं राहिलं म्हणजे कवळं होतं म्हणून सोडलं होतं ते राहिलं. अजून दोन दोन काय तीन भाज्या होत्या तेवढं वरणा आहे. आता उद्या थोडं काढतो भाजी करायला, वरणा वांगा करायला. वांगी पण आहेत, ते काय काढलेलं नाही आहे. इकडं काय काय आहे बघा, पुदिना बघा, पुदिना पण लावलेला आहे. बघा, पुदिना किती छान मस्त आलेला आहे. इकडं बघा वांगी, काटेरी वांगी आहे. काटा किती आहेत बघा, मस्त जांभळा कलर वांगी आहे. इकडे सगळं वांगी झा वांग्याच्या झाडाला फुलं सुटलेलं आहे. इकडं पण टोमॅटो झालेला आहे बघा कच्चं. कसं आहे ना, केलं तर सगळं होतंय. आम्ही इथं काय येत नाही आहे असं म्हणून आम्ही आता इतकं इतके वर्ष म्हणजे शेताकडं आम्ही बघितलंच नव्हतं. आणि आता एक वर्ष झालं इथं येऊन, एका वर्षात काय येतं इथं काय नाही आपल्याला कळालं, बरोबर ना. केलं तर सगळं होतंय, आपण नाही केलं तर काहीच होत नाही. चला आता संध्याकाळचं काय तर बघूया स्वयंपाक. आणि उपवासाला फराळ काय तर करायचं आहे. माझा उपवास आहे आणि बाबा आणि लक्ष्मी आहे, त्यांच्यापुरतं काय तर करायचं. इकडे बसलं आमची लक्ष्मी, हे बघा.
ತೋರಿಸ್ತಾನ.
चला, मस्त साबुदाण्याचे धपाटे आणि बटाट्याची आमटी तयार झालेला आहे. शेवटचा आहे, तव्यामध्ये काढतो. इकडं ताट पण तयार आहे. हे बघा, मस्त बटाट्याची आमटी बनवलेलं आहे आणि मस्त साबुदाण्याचे धपाटे.